मटका किंगला करण्यात आले जिल्ह्यातून हद्दपार. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी केली कारवाई. अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले. लातूर जिल्ह्याचे नूतन SP Amol Tambe यांनी अवैध धंदेवाल्यांविरुद्ध धडक मोहीम उघडली असून त्यांचाच एक भाग म्हणून लातूर जिल्ह्यातील 8 मटका किंगला जिल्ह्यातून हद्दपार करण्याची कारवाई करण्यात आली आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की अनेक वेळा गुन्हे दाखल करूनही मटका जुगार खेळविणाऱ्या लातूर जिल्ह्यातील 8 मटका किंगना जिल्ह्यातून हद्दपार करण्याची कार्यवाही पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. त्यात उदगीर तालुक्यातील वाढवणा येथील 6 तर हाळी येथील दोघे अशा एकूण 8 जणांचा समावेश आहे. जिल्ह्यात अवैध धंदे यांना चाप बसवण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी केलेल्या या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. मटका घेणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. त्यावरून उदगीर तालुक्यातील वाढवणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटका जुगार चालविणाऱ्यांविरुद्ध हा हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून तो उदगीरचे उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांच्याकडे पाठविला होता. त्यावर सुनावणी झाली. त्यावरून दोघांना 3 महिन्यांसाठी तर अन्य 6 जणांना 2 महिन्यासाठी लातूर जिल्ह्यातील हद्दपार करण्यात आले आहे. त्यामध्ये अहमद सूरज शेख, क्रांतिकुमार शिवाजी जोंधळे, फेरोज चांदसाब शेख, अजय अनिल कजेवाड, आलिम आयुब साब डांगे, तुकाराम रामकिशन पुंड सर्व राहणार वाढवणा बुद्रुक तालुका उदगीर, विक्रम विनोद शिंदे व सोहेल मुजम्मिल शेख दोघे राहणार हळी तालुका उदगीर यांना लातूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनात वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक BS Gaikwad यांनी हद्दपार प्रस्ताव करून उदगीरच्या उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवले होते. त्याचा पाठपुरावा या उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले व वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी केला. त्यावरून उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांनी सदर आरोपी विरोधात महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 57 प्रमाणे कारवाई करून त्यांना जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत.